Sangli जिल्ह्यातून दोन महिन्यापूर्वी माननीय उपविभागीय अधिकारी मिरज यांनी तडीपार केलेला गुंड पप्पू बजरंग फाकडे हा त्याच्या घरी हरिपूर या ठिकाणी पजेरो कारमधून येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्या ठिकाणी हरिपूरमध्ये गुंडाविरोधी पथकाने दुपारी दीड वाजल्यापासून छापा लावला. बातमीप्रमाणे दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान एक पजेरो कार त्या ठिकाणी आली. सदर गाडीचा क्रमांक एम एच बावीस ए यू सेहेचाळीस चौतीस असा होता. सदर गाडी पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता त्यातील इसमाने गाडी रिव्हर्स घेतली व पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्याला अटकाव करून गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीचा चालक हा पप्पू बजरंग फाकडे असल्याचीच खात्री झाली. सदर इसम हा चार जिल्ह्यातून तडीपार झालेला आहे आणि तो तडीपारीचा भंग करून या ठिकाणी आला होता. सदर इसमाकडे गाडीच्या कागदपत्राबाबत चौकशी केली असता त्याने कुठल्याही प्रकारचे कागदपत्र दाखवले नाही. त्यामुळे सदर गाडीची सुद्धा सखोल चौकशी करणं आवश्यक असल्याने सदर गाडीसह त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर मुंबई पोलीस कायदा कलम एकशे एक एकशे बेचाळीसप्रमाणे व मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे.